Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आम्ही चाललोय सिंहगडावर. तर चला गाईज, मी तुम्हाला दाखवतो. इकडे आम्हाला देवांश भेटलाय. सगळ्या गँग इकडे.
हॅलो गाईस, तर आंडू पांडू
ए.
अंडे.
गाईज, त्यानंतर आम्ही सिंहगड चढायला सुरुवात केली तर घाट आम्हाला लागला. घाट इतकं एकदम सुनसान होता, खूप भारी वाटत होतं. तर गाईज, खूप मज्जा येत होती. आम्ही गाणे गात वगैरे जात होतो. तर चला गाईज, मी तुम्हाला पुढं जाऊन दाखवतो. मित्रांनो, इकडे बघा, सिंहगड किती हिरवागार झालाय. सगळे डोंगर एकदम मस्त थंड थंड वारं लागतंय सगळ्यांना.
पांडू
गाईज, इकडे बघा, देवांश झोपलाय.
झोपलो नाही, जागा आहे.
जागा आहे, जागा आहे.
हे म्हणजे तिथं झोप.
इकडे स्वरा आणि इकडे इशिता, माग का यशराज.
हाय गाईस, दिल्ली है दिद्दी है आंडू पांडू
गाईज, आता आपण पोचलोय वर.
आंडू पांडू.
तर गाईज, आपण सिंहगडावर पोचलेलो आहे.
तर फक्त एन्जॉय करायचा. आलेला उलटी व्हायला लागली गाईस.
हो गाईज,
जरा हे कर, रेसला दाखव. ए, काय
गाईज, रेंज पण आहे पुढे बसलेला.
हे धरा, एक एकाने एक एक घ्या.
डरे.
पुन्हा दुसरा आहे काय लावायला?
मग ती लागीन मागे.
एक मिनिट धर.
काय का काय, माझा पाय थरथर कापायला लागला.
आता कसं तरीच वाटायला लागलंय ना.
हे बघ, माझा पाय थरथर कापतोय.
गाडी
पाय दिलता हाय पायावर आहे.
हे आता एक एक सगळ्यांनी खाऊन घ्या. चला बनाना.
पकड ना मला की.
देतो मी, देतो. हे खाऊन.
मागचे रे.
बाबा मस्ती मस्ती मध्ये आहे ना.
जायचं डायरेक्ट एक साथ.
आंडूचं एक
तात्यांची वाईट.
एकाच एकाच हात पकडीत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
बिस्किट पाडी.
खाल्लं खाल्लं मी. Hello guys, welcome to my.
का नको?
अरे बावळ्यातलं घे म्हणतीये.
जय जय शिवाजी महादेव.
केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून आपल्याला आठवण म्हणून महाराजांनी महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली आणि म्हटलं गेलं आणि गडाला गडाचा नामोल्लेख केला गेला की अरे मावळ्यांनो, राजे म्हणाले अरे मावळ्यांनो, आज बसलं या गडाचं नाव गड आला पण शिव गेला. पण महाराजांनी तानाजी मालुसरेंची समस्या होती. त्यांच्या घरी आनंदाचा क्षण असताना मुलाचं लग्न, रायबाचं लग्न, रायबाच्या लग्नाच्या अक्षताच्या वरनं त्यांचं प्रेत उमरटमध्ये अग्नी दिलं. तानाजी मालुसरेच्या स्मरणार्थी ही श्रींची इच्छा म्हणून या ठिकाणी तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी या ठिकाणी स्मृती समाधीची स्थापना केली. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंचा. रामकृष्ण, धन्यवाद.
आता कल्याण दरवाजाच्या इकडून आले आणि माझ्या माहितीसवर ही उदयभानची समाधी. गाईज, गडाच्या आम्ही पायथ्याशी जरासे फोटो काढले. इकडे तो एका दरवाजावर फोटो काढले, इकडे लोकमान्य टिळकांच्या इथे फोटो काढले, इकडं जी नागिन तोप होती तिकडे फोटो काढले, नंतर कल्याण दरवाजाच्या इकडे फोटो काढले. तर गाईज, खूप मज्जा येत होती, आम्ही फोटो काढत होतो. नंतर थोड्या वेळाने आम्ही पुढं जाऊन तिकडे ते पा घोड्यांना ठेवतात तिकडे आम्ही गेलो. नंतर तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या इकडे गेलो.
आम्ही नेतो तुम्हाला काहीच काय भीती वाटते?
नको रे बाबा, भीती वाटती.
चल मी आहे.
पळ पळ पळ, घंटे वाटते, गड्डे गड्डे पळ, गड्डे पळ, गड्डे पळ, गड्डे पळ, गड्डे काय पण होते, पळ.
काय आलं?
तर मित्रांनो, पूर्ण किल्ला बघितल्यानंतर आम्ही परतीच्या रस्त्याला लागलो. थोड्याच वेळाने आम्ही घाट उतरणार गड उतरणार होतो. तर गाईज, बोयटे काकांनी आम्हाला खूप मज्जा करवली. तर thank you Bhoite काका. जर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.